प्रिय मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की होऊ घातलेल्या 20 तारखेच्या निवडणुकीत आपण देवकर आप्पांना का मतदान करायचे याचे कारण असं आहे की देवकर आप्पांशी आमची चर्चा झालेली आहे व एक व्हिजन असलेला नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यांच्याबरोबर आपण माझी चर्चा झाल्याप्रमाणे सोयाबीनला भाव, कापसाला भाव, तसेच शेतीमालाच्या जे जे उत्पन्न आहेत त्याला योग्य भाव मिळावा व आपल्या मतदारसंघात एक टेक्स्टाईल पार्क किंवा सूतगिरणी यावी या पद्धतीने त्यांच्याशी बोलणी झाली असून पुढील बेरोजगारांना कामं मिळावी, रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा झाली असून तर देवकर आप्पांमध्ये असे गट्स आहेत की ते रोजगाराला संधी उपलब्ध करून देतील ही त्यांच्याशी बोलल्याप्रमाणे झालेल्या चर्चेतून हे निष्पन्न झालेले आहे. तरी विजन असलेल्या नेत्यांना आपण मतदान करावे ही नम्र विनंती करतो व सब थांबतो. जय हिंद, जय maharashtra. बस.